सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
वंदनीय बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेने आज धुळे जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक देत जोरदार निदर्शने केली आहे. यावेळी स्थानिक आमदार निधीतून शासन निर्णयानुसार तीस लाख रुपयांचा निधी तात्काळ दिव्यांगांसाठी खर्च करण्याचे निर्देश प्रशासनाने सर्व आमदारांना द्यावेत अशी प्रमुख मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यासोबतच निराधार व दिव्यांग योजनांसाठी असलेल्या अटी शिथिल करून वार्षिक उत्पन्न मर्यादा पन्नास हजाराहून एक लाख रुपये करावी आणि शासन निर्णयानुसार दिव्यांगांची पेन्शन पंधराशे रुपयांवरून अडीच हजार रुपये झाली असूनही त्याची अंमलबजावणी होत नसल्याने ती तातडीने लागू करावी या मुद्द्यांवर संघटनेने आवाज उठविलाय. यावेळी धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर जोरदार घोषणाबाजी करत निदर्शने करण्यात आली.
नमस्कार, माझं नाव ॲडव्होकेट कविता पवार. मी प्रहार प्रहार अपंग क्रांती संस्थेची महाराष्ट्र राज्य सहखजिनदार असून आमच्या आज इथं उपस्थित जिल्हाध्यक्ष शशिकांत सूर्यवंशी आहेत, भटू चौधरी आहेत, मुस्ताक शेख आहेत, तसेच संजय पाटेच आमचे दिव्यांग आलेले आहेत. तर आजपर्यंत दिव्यांगांचे एकोणीसशे एक्क्याण्णवचाही कायदा झाला, त्याच्यानंतर दोन हजार सोळाचाही कायदा आला, परंतु तरी दिव्यांगांना मागण्या या मागाव्याच लागत आहेत. आता बी ज्या ज्या आहेत आमच्या मागण्या, तर त्या मागण्या विशेष करून अशा आहे की आम्ही जे आपले शासन निर्णय आहे त्यानुसार आम्ही दिव्यांगांना सहाय्यक रुपये तीस लक्षावधीचा निधी वापरण्याची तरतूद आहे, परंतु आमदार निधीतलं परंतु आजपर्यंत तो निधी वापरला गेला नाही. तसा आमचे जे आहे माननीय कुणाल बाबाजी त्यांनी काल एक कार्यक्रम केला, पण तरीही जो कायदा आलेला आहे दोन हजार अकरा पासून तर आतापर्यंतचा जो निधी तो वाटप झालेला नाही. वास्तविक पाहायला गेला तो हा निधी दरवर्षी खर्च झाला पाहिजे, परंतु आमदार लोक खासदार लोक हा निधी वाटप करत नाही. त्यामुळे दिव्यांगांवर खूप मोठी एक गदा आलेली. निदान त्यांच्यावाले ज्या गरजेच्या वस्तू आहेत त्या तरी त्याच्यातनं वाटल्या गेल्या पाहिजेत. त्यानंतर दुसरी आमची आहे की जी पंचवीस वर्षाची अट आहे ती रद्द करावी निराधारांची योजनेसाठी. त्याच्याने काय होतं की दिव्यांगांचे जे दिव्यांगांचे मुलं मोठे झाल्यानंतर त्यांना ती संजय गांधीची योजना रद्द होते, ते श्रावणबाळमध्ये जातात, परंतु श्रावणबाळमध्ये जाताना रेशन कार्डवर त्या मुलांचे नावं असल्यामुळे ती रद्द होऊन जाते. तर त्याच्यामुळे असं झालं नाही पाहिजे, कारण आजकाल आपण बघतोय कोणते मुलं आईवडिलांना सांभाळून राहिले, त्यामुळे ती रद्द पण आमची अट ती रद्द करण्यात यावी. त्याचप्रमाणे जी पेन्शनची वाढ आहे, माननीय आमच्या बच्चूभाऊ कडू यांच्यामार्फत अडीच हजार रुपये झालेले, परंतु आज देखील दिव्यांगांच्या काही दिव्यांगांच्या खात्यात फक्त अडीच हजार दीड हजार पडताय, काहींचे अडीच हजार पडताय. त्यासाठी पण आम्ही प्रयत्न केले डीबीटी पाहिजे, परंतु डीबीटी होऊन सुद्धा दिव्यांगांच्या खात्यात दीड हजारच पडतायत. तर असं न होता रोख बाय ठोक, आता लाडक्या बहिणीची योजना चांगल्या चांगल्या घरातल्या महिला पण घेत आहेत, त्यांना रोख बाय ठोक दिले जात आहे. मग दिव्यांगांवर असं का घडल्या जातो, का अन्याय केला जातो दिव्यांगांवर, आणि मग का दिव्यांगांना घडीघडी आंदोलन उपोषण करावं लागतं? तर ही वेळ येऊ नये म्हणून आमच्या ह्या मागण्या आहेत. तशा तर बऱ्याच मागण्या आहेत, पण आजच्या तारखेला आम्ही या तीन मागण्या मान्य करतो. जर आमच्या या मागण्या लवकरात लवकर मान्य झाल्या नाही तर आम्हाला इथे वेगळ्या प्रकारचं आंदोलन करावं लागेल. आणि मला तर असं वाटतं ना की या दिव्यांगांपैकी कोणाला तरी
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
एक बात कह दूं, ये वीडियो हर किसी के लिए नहीं है. अगर आप सोचते हैं कि आप YouTube देखकर ट्रेडिंग सीख जाएंगे तो ऑनेस्टली ये वीडियो आपके लिए नहीं है. ट्रेडिंग सिर्फ एक बाय सेल का गेम नहीं है. यहां पर चाहिए डिसिप्लिन, रियल नॉलेज और पेशेंस. आपको नॉलेज रील्स से नहीं, ट्रेनिंग से मिलता है और हम उन्हीं के लिए है जो ट्रेडिंग सीखना चाहते हैं. प्राइस एक्शन इंडिकेटर और इमोशन कंट्रोल हम आपको सिखाना चाहते हैं. हमारी ट्रेनिंग शुरू होती है सिर्फ पांच हजार से. ऑफलाइन और ऑनलाइन दोनों ऑप्शंस में आप ट्रेडिंग सीख सकते हो. अगर पांच हजार इन्वेस्ट करने में प्रॉब्लम है तो फिर ट्रेडिंग में करियर करने का आइडिया छोड़ दीजिए. अगर आप सीरियस हो, ट्रेडिंग के स्किल को बिल्ड करना है, साइड इनकम बनाना है, आपका फ्यूचर सिक्योर करना है, तो स्क्रॉल मत करो. फॉर्म भरिए, ट्रेनिंग लीजिए और सही तरीके से ट्रेडिंग के अपने स्किल्स को बेटर कीजिए. और स्क्रॉल करने वालों का क्या है, वो तो शॉर्टकट ढूंढ ही लेंगे, मार्केट उनका भी ख्याल रख ही लेंगे.